राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी लातूर आणि सोलापूर जिल्ह्याच्या काही भागाची पाहणी केली. यामध्ये विशेषतः सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर भागामध्ये ते गेलेले होते. त्यासोबतच लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवादही साधला. यावेळी शेतकऱ्यांनी कर्जमाफी करून टाका आणि त्यासोबतच ओला दुष्काळ जाहीर करा अशा दोन प्रामुख्यानं मागण्या केलेल्या होत्या.
सगळे निकष बाजूला ठेवून आम्ही सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत करणार आहोत आणि जेवढी वाढीव मदत आम्हाला करता येईल ती करण्याचा आमचा प्रयत्न असेल. आणि एवढंच नाही तर ज्यावेळेस आपण टंचाई घोषित करतो, टंचाई घोषित करतो,
साहेब, ओला दुष्काळ आणि कर्जमाफी.
टंचाई म्हणजेच दुष्काळ. हा, तर टंचाईच्या वेळी ज्या उपाययोजना आपण सगळ्या करतो याला टंचाईच समजून तशा प्रकारच्या सगळ्या उपाययोजना या ठिकाणी आम्ही लागू करणार आहोत.